चला, आपली चांगली वेळ सांगते की आपण काय आहोत, पण आपली वाईट वेळ सांगते की बाबा जग काय आहे. तर मित्र हो, बाकीचं सोडा, आपल्यावरच आपण फोकस करा. चला तर मग Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हाच मनापासून सर्वांचं स्वागत करतो. चला, तू हो भरती, तू लागल्यावर बाकीच्या सर्वांचे हात राहतील फक्त वरती, पण तुलाच व्हायचं भरती, ध्यानात घे बाबा. आजचा भाग आपण भाग 10वा या घटकेशी आपण आज चर्चा करणार आहोत आणि ते चालू घडामोडी चालूच राहणार. उद्याच्या व्हिडिओमध्ये जबरदस्त राहणार आहे. आज पण बरं आहे, पण प्रश्न असा आहे, चला लक्ष द्या रे, प्रश्न असा आहे, लक्ष दे. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये पहा, लक्ष द्या काय झालं बघा. 24 मध्ये विनेश फोगाट 50 किलो वजन गटात काय झालं बाबा, अपात्र ठरली. बघा, दुर्दैवाची गोष्ट आहे, जे तुम्हाला सांगितलं, जिनं खेळामध्ये सरकारासोबत लढली, 4 मे 2023 पर्यंत सरकारसोबत भांडली, लढली, स्वतःच्या ध्येयासाठी कित्येक सामर्थ्य घेऊन लढली आणि सुवर्ण पदाच्या पदापर्यंत पोहोचायचं तर काय झालं बघा, नशिबानं सोबत तिच्या थट्टा केली आणि फक्त 100 ग्राम अतिरिक्त वजन असल्या कारणानं आज आपल्या देशाची आणबान शान जी आहे विनेश फोगाट. तर मी आज कालच्या वाचण्यानुसार असं झालं की मी थोडंसं न्यूज बघितली आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं की बाबा सुवर्ण नाही तर कांस्यपद तरी आपल्या या ताईला मिळणार आहे, विनेश फोगाटला. चला शुभेच्छा आहे. चला पहा, पॅरिस ऑलिम्पिक मध्ये विनेश फोगाट चर्चेतील प्रश्न आहे, ते विचारू शकतात बाबा, लक्ष द्या. आणि 100 ग्रामच अतिरिक्त वजन होतं तिथे, किती? 100 ग्राम अतिरिक्त. पहा, शेख हसीना, तुम्हाला सांगितलं होतं की हे जे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की शेख हसीना यांच्या पक्षाचे नाव, पहा शेख हसीना यांनी कोणत्या पक्षाचा कोणत्या पदाचा राजीनामा दिला होता? शाबास, पंतप्रधान या पदाचे राजीनामा दिला होता. आणि शेख हसीना ही कोणत्या पक्षाशी संबंधित आहे असा प्रश्न केला तर काय म्हणतात? अवामी लीग म्हणा, अवामी लीग या पक्षाशी काय आहे ती संबंधित आहे. बघा, शेख हसीना यांनी बांगलादेश सोडून पहिलं सर्वप्रथम आपला देश असा आहे की इतरांना सहाय्य देणारा, इतरांना पालनपोषण करणारा असा एकमेव भारत देश आहे. आणि त्या भारत देशाचा तिनं काय घेतला? आश्रय घेतला. कोणी? शेख हसीना. ओ शेख हसीना आई भारत में देखो, आणि आश्रय घेतला तिनं. कोण? बांगलादेशची शेख हसीना ही कोण होती? पंतप्रधान होती.
ध्यानात घ्यायचं. बांगलादेशमध्ये डॉक्टर मोहम्मद युनुस, लगेच लोक फक्त वाट पाहून असते, काड्या करायच्या आणि लगेच कार्यक्रम लावायचा, बाकी दुसरं काहीच काम नाहीये लोकांचं. लोकांचं तेच काम आहे बाबा. लगेच बांगलादेशमध्ये डॉक्टर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली लगेच हा हंगामी सरकार स्थापन झालं. पा, लगेच काढलं, हंगामी सरकार तयार झालं. हंगामी सरकार स्थापन केले आहे कोणी? तर सरळ सरळ बांगलादेश सरकारने मोहम्मद युनुसच्या नेतृत्वाखाली. आणि सदस्य जर संख्या विचारली तर बाबा किती आहे सदस्य संख्या? तर 15 सदस्य संख्येखाली त्याने काय केलं? हंगामी सरकार स्थापन केलं. समजलं? बघा, महाराष्ट्र कीर्ती सौरव प्रतिष्ठानच्या वतीने ज्येष्ठ शास्त्रज्ञ, पहा, ज्यावेळेस तुम्ही संशोधन करता, आपण संशोधन कशाच करतो? आता पोळ्याचा सीझन आहे, लगेच डोंगरात कोणत्या पळसाला चांगली मुळं असेल असा आपला संशोधन असतो. लगेच गोंडा करायचा, बैल लगेच धरणात न्यायचा आणि चालले पाठीवर बसून. डॉक्टर रघुनाथ हे आपण शास्त्रज्ञ बाबा, ते नाही. तुम्हाला शास्त्रज्ञ बनायचं कसं तुमच्या करिअरचा, म्हणून ध्यानात घ्यायचा. महाराष्ट्र कीर्ती सौरव प्रतिष्ठानच्या वतीनं ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना यंदाचा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, काय? शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे. बाबासाहेब पुरंदरे कोणत्या क्षेत्राशी संबंधित असा? पा, ते एक शिवशाहीर होते, ध्यानात घ्यायचं. काय होते? शिवशाहीर. बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार काय झाला? जाहीर झाला. एक दिवस बाबासाहेब पुरंदरे बद्दल त्यांचं मी 5 मिनिटाचा व्हिडिओ पर्यंत, पण खरी कहाणी त्यांची बघा. माशेलकर, डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना कीर्ती सौरव प्रतिष्ठानच्या, डॉक्टर रघुनाथ माशेलकर कीर्ती सौरव प्रतिष्ठानच्या वतीनं ज्येष्ठ शास्त्रज्ञ शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे पुरस्कार काय झाला? जाहीर झाला. ध्यानात घ्यायचं. बघा, महाराष्ट्रामध्ये जवळपास 38 कृषी उत्पादकांना, किती? 38 कृषी उत्पादकांना भौगोलिक चिन्हांचा काय झाला? चिन्हांकन काय झाला? प्राप्त झाला. चिन्हांक काय झाला? हे चिन्हांक प्राप्त झाला आहे. तर त्याचबरोबर भारतामध्ये जर आपण विचारात घेतलं तर भारतामध्ये 200 कृषी उत्पादकांना काय भौगोलिक मानचिन्ह चिन्हांकन काय आहे? प्राप्त आहे. तर महाराष्ट्रात जर विचारात घेतलं तर किती आहे बाबा?
38.
38. किती आहे? 38. समजलं? चला, फिजीचे पंतप्रधान, फिजीचे पंतप्रधान सिटी होनी राबुका, सिटी होनी राबुका, सिटी होनी राबुका आणि फिजीचे राष्ट्रपती रतू विलियम, रतू विलियम काटोनेविरे, काटोनेविरे, काटोनेविरे. आणि यांनीच काय केलं होतं? आता आपल्या राष्ट्रपतीला यांचा फिजीचा जीवन गौरव पुरस्कार काय केला त्यांनी, या राष्ट्रपतींना आपल्या राष्ट्रपतीला प्रदान केला आहे.
प्रदान केला होता.
ध्यानात घ्यायचा, फिजी देशाचा जीव म्हणजे सर्वोच्च नागरिक सन्मान. काय म्हटलं? सर्वोच्च नागरिक सन्मान फिजीचा आपल्या राष्ट्रपतीला प्रदान केलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, भारत सरकारने सुरू केलेल्या जवळपास पहिल्या विद्यारत्न पुरस्कारासाठी गोविंदराजन पद्मनाभन, गोविंदराजन पद्मनाभन यांची काय करण्यात आली बाबा? निवड करण्यात आली. ध्यानात घ्यायचा, सोपा आणि सरळ भाषेत सांगतो तुम्हाला पण आणि दादा तुम्हाला पण, ताई तुम्हाला पण. बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी लक्षात ठेवा, पीपल एज्युकेशन सोसायटी यानी की PES तर्फे दिला जाणारा भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जो पुरस्कार आहे 2024 ने कोणाला गौरवण्यात आला असा प्रश्न केला रे केला भाऊ, काय म्हणशील?
धनंजय दातार.
धनंजय दातार. कोण आहे? धनंजय दातार. काळजीपूर्वक लक्ष ठेवा, धनंजय दातार यांना भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुरस्कार आहे पीपल एज्युकेशन सोसायटी तर्फे, तर तो कोणाला गौरवण्यात आला? धनंजय दातारला. ध्यानात घ्यायचं, लगेच लक्षात बसतं. ए बाबा, नंतरचा प्रश्न आहे, झारखंड सरकारने काय केलं? झारखंड सरकारने आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी एक उपस्थिती पोर्टल म्हणून काय केलेली आहे?
लॉन्च केले.
उपस्थिती पोर्टल त्यांनी काय केलेली आहे? काय केलेली आहे?
लॉन्च केले.
लॉन्च केलेली आहे. काय केलेली आहे? लॉन्च केलेली आहे. पहा, लक्ष द्या, कोणत्या? झारखंड आरोग्य विभागातर्फे उपस्थिती पोर्टल म्हणून लॉन्च केलेली आहे. नंतरचा प्रश्न, पर्यटन विकास निर्देशांक 2024, पर्यटन विकास निर्देशांक अहवालानुसार म्हणजे 2024च्या अहवालानुसार भारताचा जो क्रमांक आहे तो कितवा क्रमांक आहे?
39वा.
39वा. कितवा क्रमांक आहे? 39वा. ध्यानात घ्यायचा. पहा, साऊथ आफ्रिका यानी की साऊथ आफ्रिका S20 cricket league मध्ये जो खेळणारा भारतीय जो पहिला खेळाडू आहे तर तो खेळाडू ठरणार आहे दिनेश कार्तिक.
दिनेश कार्तिक.
कोण ठरणार आहे? दिनेश कार्तिक.
दिनेश कार्तिक.
ध्यानात ठेवायचा, चांगला खेळाडू आहे. आणि तो जसं की साऊथ आफ्रिका SA20 मध्ये पहिला भारतीय ठरणार आहे. लक्षात ठेवा, येऊ शकतो दिनेश कार्तिक. हा, महाराष्ट्र राज्याने लॉजिस्टिक धोरणाला, महाराष्ट्र राज्याने लॉजिस्टिक धोरणाला मंजुरी दिली आहे आणि लॉजिस्टिक धोरणांतर्गत राज्यात जवळपास 2019 सालापर्यंत 10,000हून अधिक एकर, किती?
29.
10,000हून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक आहे, समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा काय करणार आहे? विकसित करणार आहे. प्रश्न कसा विचारला?
लॉजिस्टिक धोरण मंजुरी दिली. पहा, लॉजिस्टिक धोरणाला मंजुरी कोणी दिली? तर महाराष्ट्राने. बस, असा प्रश्न ध्यानात ठेवायचा.
अंतर्गत नाही.
आणि त्याचबरोबर 29 सालापर्यंत 10,000 एकरहून अधिक क्षेत्राला लॉजिस्टिक पायाभूत सुविधा म्हणजे विकसित करण्याचे नियोजन आहे. लॉजिस्टिक धोरण अंतर्गत जर आपण जर म्हटलं, लॉजिस्टिक धोरण अंतर्गत पहा नवी मुंबई, पहा नवी मुंबई येथे इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात येणार आहे. पहा, तुम्हाला प्रश्न कसा येतो दादा, लक्षात ठेवायचं लगेच. इंटरनॅशनल लॉजिस्टिक पार्क कोठे उभारण्यात येणार आहे असा प्रश्न आला आला भाऊ, काय मारशील?
मुंबई.
कोणती मुंबई?
नवी मुंबई.
नवी मुंबई. काय मारशील? नवी मुंबई. ध्यानात घ्यायचं, लॉजिस्टिक धोरण आणि लॉजिस्टिक मंजुरी दिलेली आहे आणि क्षेत्र ध्यानात ठेवायचं. लोकसेवा म्हणजे एमपीएससी असेल, लोकसेवा एमपीएससी आहे. लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या प्रीती सुदान. पहा, जर प्रश्न विचारला तुम्हाला एमपीएससी चे अध्यक्ष कोण आहे तर प्रीती सुदान, किंवा महाराष्ट्र लोकसेवाचे अध्यक्ष कोण आहे तर प्रीती सुदान. हा प्रश्न मी ध्यानात ठेवा. पण मागचा प्रश्न विचारलेला आहे, कोण काय कधी अधिकारी काय आहे, कोणत्या बॅचचा आहे, तर ज्या IAS अधिकारी आहे त्या त्या कोणत्या बॅचच्या आहे असा प्रश्न केला रे केला बाबा, डायरेक्ट उत्तर काय मारायचं? काय मारायचं? सरळ सरळ 1983 लक्षात ठेवा. प्रीती सुदान 1983 बॅचची काय आहे? IAS अधिकारी आहे, म्हणून ध्यानात ठेवायचं. बघा समोरचा प्रश्न पहा, जगातील पहिला थेरियम, लक्षात ठेवा प्रश्न येऊ शकतो डायरेक्ट, आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट हे चीन देशाने काय केलं आहे? स्थापन झालेलं आहे, स्थापन होणार आहे. जगातील पहिला थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट चीन देशात काय होणार आहे? स्थापन होणार आहे. ध्यानात घ्यायचं, कुठं? चीन. अश्विन आगवणे हा म्हणजे पा पा माणूस अनाथ बी असला ना काय ठरतो, कोण काय ठरतो, आपल्या याच्यात बी अनाथ व्यक्ती माग नाही हो, ज्याच्यात जिथं आहे ना तो करतो, ते अनाथ असो. पा लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो ना मी, तुम्ही गरीबात जन्मले हे तुमचा दोष नाहीये किंवा आपला दोष नाहीये, पण आपण गरीबातच मरणार हे नक्की आपला दोष असेल. म्हणून ध्यानात ठेवायचं, आपल्याला जगायचं कशा त्यासाठी मेहनतच करावं लागेल बाबा, फक्त ध्यान देऊन ऐकायचं. आणि अश्विन आगवणे देशातील पहिला अनाथ वकील ठरला आहे. काय ठरला आहे? अनाथ वकील ठरला आहे. पा ध्यानात घ्यायचं, कोण? अश्विन आगवणे. पा मूर्ती मिमाको हिपोरसॉनिक, मूर्ती मिमाको हिपोरसॉनिक शन माको क्षेपणास्त्र. बापा बापा हे नाव काय बाबा, हे शेण माको. पा मूर्ती हिमाको हिपोरसॉनिक, काय म्हणलं मी? मूर्ती हिमाको हिपोरसॉनिक क्षण माको क्षेपणास्त्र हे जर विचारलं कोणी विकसित केले असा प्रश्न आला आला ठोकलाच काय? अमेरिका. कोणी केला? अमेरिकाने काय केलं? विकसित केला.
भारतीय विमान विधेयक, विमानच आहे ना?
हो.
विमानच आहे. भारतीय विमान विधेयक 2024 लोकसभेत के राममोहन नायडू यांनी काय केलं? मांडले आहे. आणि लोकसभेत सादर केलेल्या नवीन भारतीय विमान विधेयक 2024 मध्ये म्हणजे 1934 वर्षाच्या विमान कायद्याची जागा घेणार आहे.
घेणार आहे.
ध्यानात घ्यायचं, विमानच आहे ना ते?
के एम राममोहन.
हा, हे विमान ते भारतीय विमान विधेयकच आहे ना? टाईप करताना बघायचं थोडस. चला, आलं लक्षात?
के एम राममोहन करा.
होऊन जात.
राममोहन.
हा, के राम मोहन नायडू यांनी काय केले? ते मानलेले आहे लोकसभेत. ध्यानात घ्यायचं, बाकी काहीच नाही. हा, केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टोकियो शहरात, पा लक्षात द्या, केंद्रीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी टोकियो शहरात महात्मा गांधीच्या पुतळ्याचे अनावरण केले आहे. कोणाचे? महात्मा गांधीचे. कोण? महात्मा गांधी, मोहनदास करमचंद गांधी यांच्या गांधी पुतळ्याचे अनावरण एस जयशंकर यांनी कुठे केले असा प्रश्न केला बाबा, टोकियो हाणायचं. काय म्हणायचं?
टोकियो.
टोकियो.
जपानची राजधानी.
पाला एखाद्या वेळेस प्रश्न विचारला जातो, टोकियो जपानची राजधानी, ध्यानात घ्यायचं. विचारू बी शकते, हा विचारतेच, म्हणून लक्षात द्या. राष्ट्रीय हिंदी परिषदेच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन पहा भोपाळ यानी की
मध्य प्रदेशची राजधानी.
मध्य प्रदेश, भोपाळ यानी की मध्य प्रदेश येथे करण्यात आले आहे. ध्यानात घ्यायचं काय? हिंदी परिषद चौथ्या आवृत्तीचे आयोजन भोपाळ, मध्य प्रदेश. केंद्र सरकारने 6 राज्यातील पश्चिम काही क्षेत्रात इको सेन्सिटिव्ह, सेन्सिटिव्ह ध्यानात घ्या, सेन्सिटिव्ह म्हणून घोषित केलेले आहे. 6 राज्यातील पश्चिम घाटाच्या. त्याचबरोबर 56,600, सॉरी, 56,800 चौरस किलोमीटर इको सेन्सिटिव्ह काय केलेलं आहे क्षेत्र त्यांनी काय केलेलं आहे?
घोषित केलं.
घोषित केलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्यातील 17,340 चौरस किलोमीटर क्षेत्राचा काय त्याच्यामध्ये समावेश.
40 समावेश.
महाराष्ट्राचा किती समावेश आहे?
17,340. 40.
17,340 चौरस मीटर. पहा, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात तिसरा क्रमांक. कितवा?
तिसरा.
तिसरा क्रमांक आहे. पहा, लक्ष द्या, भारतीय अंतराळ वीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे गगनयान मोहीम काय करण्यात आली आता?
राबवण्यात आली.
राबवण्यात आहे. कोणती? पहा, लक्ष द्या, अंतराळात घेऊन जाण्याची इस्रोद्वारे कोणती? भारतीय अंतराळ वीरणा. म्हणजे त्याचबरोबर चंद्रयान 3च्या लँडिंग स्थळांना 100% प्रश्न विचारला जातो. ओ लक्ष द्या, पहा, चंद्रयान 3च्या लँडिंग स्थळांना चंद्रयान 3च्या लँडिंग स्थळांना शिवशक्ती शिवशक्ती नामांकन काय करण्यात आले, त्यांना देण्यात आलेले आहे.
23 ऑगस्ट राष्ट्रीय अंतराळ दिन.
आणि हो, 23
ऑगस्ट.
ऑगस्ट.
अंतराळ दिन म्हणून घोषित.
हा, 23 ऑगस्ट हे पण विचारलं जाते. अंतराळ दिन म्हणून काय केलं?
घोषित केले.
घोषित केले.
डॉक्टर एस सोमनाथन यांनी.
काय?
Doctor S Somanathan.
Doctor S
S Somanathan. इस्रोचे अध्यक्ष.
स्वामीनाथन. हा प्रश्न यूज होता.
सोमनाथन. सोमनाथन.
हा, सोमनाथन.
स्वामीनाथन मेले ना, वारले ते.
सोमनाथन.
सोमनाथन.
एस स्वामीनाथन हरित क्रांतीचे जनक.
आणि एस स्वामीनाथन आपण ही हरित क्रांती जनकच झाले आपल्याकडून. ओके, सोमनाथन ही इस्रोची काय आहे?
अध्यक्ष.
अध्यक्ष.
ध्यानात घ्यायचं बस. हा लक्षात सर्वांना समजलं असेल अशी अपेक्षा करतो. आणि हो, तुम्हाला पुन्हा सांगतो, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज भाड्यापुरतं तरी जिंकलो पाहिजे असा कार्यक्रम करा आज, नाहीतर गेला आणि तिकडेच घालून आला, तसं काही करू नका. शुभेच्छा आहे ना. चला, नागपंचमी सर्वांना शुभेच्छा. चला, तुमचं आयुष्य, तुमचं जीवन आणि तुमचा दिवस मंगलमय जाओ आणि तुमचे ध्येय स्वप्न पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हो, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. चला तर, वेळ दिल्याबद्दल, चला, वेळ घेतल्याबद्दल मी पण ऋणी आहे. नमस्कार, जय हिंद, जय भारत. बघा, आणि हो, PDF जर कोणाला लागत असेल तर आपले हो भरतीमध्ये कुठे कुठे नंबर दिला आहे त्याच्याकडून नंबर घ्यायचा. म्हणजे याच्यातच नंबर देऊ का? चला, देऊन टाकतो. 8698521472. PDF जर लागत असेल तर याच्यावर हाय पाठवा आणि PDF द्या. भाग 9 म्हणायचं, भाग 10 म्हणायचं. हा लक्षात. चला तर मग, धन्यवाद.